प्रवास चालू करूच्या आधी आमच्यात पद्धत आहे की नारळ वाढवण्याचा पद्धत. नारळ हळू घालते रे. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे भूषण प्रभू, ब्लॉगर भूषण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अ, खाली टायटल बघून तुम्हाला जर समजलंच असेल कुठे चाललो आहोत. तर अ, उद्या तरी पण मी एकदा सांगतो, उद्यापासून आम्ही जाणार आहोत. आज तारीख आहे बावीस अकरा दोन हजार पंचवीस, उद्या आहे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस संडे. तर संडेलाच आम्ही सकाळीच कोस्टल राईडसाठी निघणार आहोत. सगळा ग्रुप आहे आमचा, म्हणजे वाईफ सोबत, वाईफ पण आहे सोबत. तर त्याच्या आधी थोडीशी तयारी करत होतो. वियाटाराचे बॅग्स घेतलेत, सॅडल बॅग, त्याच्यानंतर हेल्मेट घेतले माझं, शूज आहेत, त्याच्यानंतर रायडिंग शूज, त्याच्यानंतर रायडिंग जॅकेट, हँड ग्लोव्ज. त्याचप्रमाणे बायकोसाठी पण हेल्मेट घेतलं आहे नवीन, अं, ती हँड ग्लोव्ज, त्याच्यानंतर टँक बॅग, कॅमेरा घेतला हा जो नवीन घेतला तो ॲक्शन फोर. त्याच्यानंतर एक छोटासा होल्डर घेतला आहे, हे चार्जिंग करण्यासाठी. तो ट्रायपॉड आहे, नवीनच घेतला आहे. मंजी कॉर्ड घेतलेत चेन ल्यूपसाठी, डब्ल्यू डी फोर्टी एक सेफ साईड घेऊन ठेवला आहे. मोबाईल घेतला आहे जो जुनावाला माझा यूज करायचो ॲज अ मॅप म्हणून. थोडीफार तयारी चालू आहे. उद्या सकाळीच निघायचं आहे. आता वाजले नऊ. उद्या सकाळी चार वाजता म्हणजे साडेचारच्या आसपास निघणार आहोत. लवकर झोपतो आणि उद्या डायरेक्ट सकाळीच भेटू. सो तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट. मित्रांनो, तयारी झाली आहे, बघू शकता. आपला इंडियाचा फ्लॅग पण लावला आहे.
भाईची पण बाईक रेडी आहे. फायनली सगळे रेडी आहेत. वहिनी रेडी आहे, भाई रेडी आहे, आपली बायको पण रेडी आहे. हे काय कपडे सगळे बाहेर काढलं, सुकत घालतं काय? हे असं असतं, बाहेर पडा घेतलं रे काहीतरी असं रमाट असतं. तर बघू शकता सकाळचे सहा पाच झालेत. वाटलं थंडी असते भरपूर, थंडी तर काय नाही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय श्रीराम, जय हनुमान, श्री गुरुदेव दत्त, बजरंग बली की जय, श्री लिंगेश्वराय नमो नमः, छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा प्रकारे राईडला, कोस्टल राईडसाठी आपल्या सुरुवात झालेली आहे कडाकमध्ये. सकाळचे वाजले साडेपाच, अजून साडेपाचला दहा मिनटं बाकी आहेत आणि आपला लोकेशनला पोचायचा टायमिंग आहे साडेपाच. सो इन ऑन टाईम आहोत आपण, तसं काय टेन्शन नाही. सो बाकीचे सगळे मुलुंड टोल नाकाच्या पुढे सगळे उभे आहेत, आपण पण पटपट पोचू. त्याचप्रमाणे मित्रांनो, ह्याच्या मागच्या बी एम डब्ल्यू ग्रुपसोबत जी राईड केली का चांगला प्रतिसाद भेटलो. असंच कायम पाठीशी राहा. चांगले व्ह्यूज भेटले, चांगले कमेंट्स भेटले, मग फोन करून बऱ्याच जणांचं असे रिव्ह्यू दिले, फोन म्हणजे इंस्टाग्रामवरती वगैरे. सो धन्यवाद, असेच कायम पाठीशी राहा. मस्त वाटला. आता जसा पहिल्या व्हिडिओंका काही प्रेम दिला तसाच ह्याच्या पुढच्या व्हिडिओंका पण असंच प्रेम द्यावा अशी अपेक्षा करते. तुम्ही करताल असंच, पटाक देवताच नाही. तुमचंच यूट्यूब चॅनल मराठी मानव माणूस तो, असंच कायम पाठीशी राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि साडेतीनशे हां साडेतीनशे तीनशे पंचावन्न समथिंग काहीतरी माझे सबस्क्रायबर झाले होते. तो छान वाटला. पहिले तर कायच नव्हते, शंभर दीडशे पन्नास शंभर होते. आता हळूहळू वाढतात, लोकांका जसे जसे व्हिडिओ आवडतात तसे. ठीक आहे, मी माझ्याप्रमाणे प्रयत्न करीत राहतले, तुम्ही पण मला सपोर्ट करीत राहा, वाईट सांभाळून घ्यावा. आणि बाकीची मंडळी आपली हैसरच. हा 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 एक सो एक. हॅलो, गुड मॉर्निंग बेटा. मम्मा गेला नील भाय, पण का नील भाय, त्याची छोटी मुलगी वहिनी साहेब आहेत, आज आपल्या राईडला जॉईन करणार आहोत. त्याच्यानंतर मिलिंद साहेब, ड्रोनचे ओनर मिलिंद भाय, अरे येस येस गुड गुड. त्याच्यानंतर आमचे मामासाहेब, yes good morning. No rider, good morning.
Vlogger Bhushan, good morning and welcome to North Rider.
Yes, thank you. Yes yes welcome to blogger Bhushan. सात बाईक आहेत टोटल. उमेश साहेब त्यांच्या वाईफ, नमस्कार, गुड मॉर्निंग. हे त्यांचा मुलगा सोहम, सोहम सॉरी, पण मस्त मिटिओर थ्री फिफ्टी बाईक आहे, जबरदस्त. जवळपास हिमालयन, एक मिटिओर आणि दोन बुलेट. आता प्रवास चालू करूच्या आधी आमच्यात पद्धत आहे की नारळ वाढवण्याचा पद्धत, म्हणजे गाडी वगैरे सगळे लोक वगैरे सेफ, म्हणजे देवाक एक काय बोलतो ते मला आव्हान करतो की बाबा आमची राईड सुखरूप होऊ दे याच्यासाठी. हां, गाराणा घालतोय, गाराणा नाही, गाराणा मी हळू घालतले. सो सगळ्यांनी लाईनीत उभे राहा. सो चला गाराणा घालूया. बाबा देवा महाराजा लिंगेश्वरा कासारडागा बा बेताळ, त्याच्यानंतर आमचं मारुतीराजा शनिदेवता, बा बारा पाच, त्याच्यानंतर वेशी वरच्या वेशी बाहेरच्या. आम्ही लो- मोठी लाँग राईडसाठी जातो, तर आमका सगळ्यांका सुखरूप घेऊन जा, सुखरूप घेऊन जे. त्याच्यासोबत आमच्या लेडीज बायका पण असत, छोटी मुलगी पण हा. तर अ, सगळ्यांका सुखरूप घेऊन जा. तसंच आमच्या गाडयांका पण सुखरूप घेऊन जा, सुखरूप घेऊन ये, ही जबाबदारी तुझी. आणि असंच जसं कायम पाठीशी राहिलो तसं ह्याच्या पुढे पण पाठीशी राहू आणि आमच्या ह्याच्या पुढे राहू, सुखरूप होऊ दे. होय रे महाराजा, असंच ना. असं मस्तपैकी करा आला. मी या पहिल्यांदाच घालते. तोपर्यंत पटपट पोचू, जाटपाट पटापट मस्तपैकी. पहिल्यांदा अशी मोठी, पहिल्यांदा नाही, ह्याच्या आधी पण जेव्हा उज्जैन राईड झाली होती तेव्हा पण बरेच जण रायडर्स होते. तेव्हा तर ती तीन चार दिवसाची होती, तेव्हा पण मजा आली होती, खूप जण होते. असे इच्छुक पाहिजे तर मजा येतं अजून राईड करू. आता कोस्टल राईड म्हणजे कोकणात जायचा म्हणजे आम्ही आपला का बघत नको. सकाळचे साडेपाच चाळीस झाले आणि आम्ही असं आता मुलुंडच्या इथे पटपट भाऊच्या धक्क्यावर पोचू. नाश्ता वगैरे काय कोणीच अजून केला नाही. जबरदस्त लोड केली उमेश साहेबांनी, जबरदस्त पैसा दाबून खर्च केला नाही, एक नंबर मस्त पाके. तसे मागा पण घ्यायची होत, बघू पाठी पुढे काहीतरी घेऊ, ह्या करू काय, पैसे बाजूक काढू काय राहू काय. तर फायनली भाऊच्या धक्क्याच्या इथे आपण पोचलेलो आहोत. मी पण फर्स्ट टाईम येतो, याच्या आधी मी कधी कधीच नाही येऊ भाऊचा धक्का. आज रविवार, त्याच्यामुळे माशावाल्यांची गर्दी असतेली. आम्ही का ऑनलाईन तिकटे आधीच काढलेले होते, त्याच्यामुळे डायरेक्ट जातलो आतमध्ये. हिनी का आता बरा वाजा बांधला ना, फटाफटा फटा करता तो. आता आपण आतमध्ये चाललो. हा तुम्ही जरा पुढे चला. जबरदस्त ऐकलं ना, टमाटम एकदम. तो बाईक्स वगैरे आतमध्ये आता लोड करतोय सगळे. बाईक्स वगैरे बॅग्स वगैरे चेक करतात इथे. तो आपले पास वगैरे चेक करून झाले. हो फायनली आपल्या गाड्या मस्तपैकी ते लाईनअप आहेत. जॅकेट्स वगैरे इथेच काढून ठेवलेत. हो आता आपण चाललो वरती. जास्त गर्दी असतं का म्हणे. ही तिकीट घेतलेली आहे स्कोडा कुशाक टेक आणि त्याची तिकीट आहे. सो आपण आता बाहेर आलो आहोत. आपला पॅसेज असा आहे, बाहेरचा बाल्कनी गॅलरी दिल्यासारखे वाटतं मस्त. Gate is closing. तर फोटो काढूया कडक कडक. आणि अजून बोट सुटा टाइम आहे बहुतेक, सात वाजले आता बरोबर.
इंजिन बंद असावे व वाहन गिअरमध्ये ठेवावे आणि हँडब्रेक लावलेले असावे. आपली सुरक्षा आमच्यासाठी महत्त्वाची आहे.
सो चला मित्रांनो, आपली तिकीट इथपर्यंतच होती. धक्का ते मांडवापर्यंतच आपलं तिकीट होतं. बरोबर आठ वाजले. जवळपास दोन तीन वर्षांनी आता साईडला आलो आहे मी, कारण मागे एकदा आलो होतो, मग तेव्हा पण बाईकने आलो होतो, पण तेव्हा आपली ही नव्हती, तेव्हा आपल्याजवळ पल्सर होती. एक नंबर, दोन्ही साईड झाडात मस्त. तर मस्तपैकी रस्सम घेतलेला आहे कडकमध्ये.
पद्मदुर्ग बघायचं की मुरुड बघूया? अनिरुद्ध पाहिजे मी सांगतो.
काय घेतले तू? पण चालू करूया, भूक लागली ती. लिए मस्त चॉकलेट कॉफी, तांब्याचा भांडा वाटतं. यस, परफेक्ट जमा एकदम. इधर इससे पहले इधर थे आप.
कॉफी बनाने के लिए जा.
राईड करून थकल्यावरती एक थोडीशी कॉफी मस्त. हा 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 लाजवाब. तर फायनली मित्रांनो नाश्ता वगैरे करून झाला मस्तपैकी. आता चाललो नेक्स्ट पुढे मुरबाड त्या साईडला, मुरुड साईडला. मुरुड नाश्ता एक नंबर होतं, एक नंबर चांगलं लोकेशन होतं. उडपी म्हणून आहे, चांगले टेस्ट चांगले, एक नंबर. तो फटाफटा करता त्याच्यात काय बोलतो काय काय होता नाही. अलिबागच्या छोट्या छोट्या गल्लीमध्ये म्हणजे आतल्या साईडला फर्स्ट टाईम एवढं फिरतोय, कारण याच्या आधी कधी फिरलो नव्हतं असं. गणपती मंदिर चौल याच्या ठिकाणी आलो आहे. श्रीमुखी गणपती देवस्थान. तर ही कुठची तरी छोटीशी एक नदी लागली आहे बघा, छोटीशी आहे, जास्त का मोठीशी नाही आहे. आपण आता मुरुड मुरुड त्या साईडला चाललो आहे, मुरुडचा किल्ला. आता आपण काशीद मौजे सर्व या ठिकाणी पोहोचलो, काशीदच्या इथे पोहोचलो. काशीद मोठीशी नदी आहे, ब्रिज आहे, ब्रिजचं काम चालू आहे बहुतेक पूर्ण. दुसरं इकडं पण चालू आहे आणि तिकडे पण चालू आहे. आणि हा इकडे कनेक्टेड समुद्र आहे पूर्ण, सो समुद्र आहे त्या साईडला.
तर मित्रांनो, इथे एक छोटंसं वरती गणेश मंदिर होतं, तिकडे विजिट केलं आम्ही. आतमध्ये कॅमेरा वगैरे काहीच अलाउड नाही आहे. सगळं जे काय आहे ते इथेच खाली ठेवावं लागतं. श्री विक्रम विनायक मंदिर म्हणून आहे. तो आमचे टॉप बॉक्स वगैरे होते त्याच्यामुळे ठीक आहे, म्हणजे आम्ही खाली ठेवलं सामान आमचं. कोस्टल राईड, कोस्टल राईड म्हणजे आपण समुद्र किनाऱ्याच्या बाजूबाजूनेच चालतो असं असतं. तर बघा, घ्यावा समुद्र. हे कोणत्या तरी बीचवरती आलो होता होता बहुतेक तेच आहे. तर मित्रांनो, हे काशीद बीच आहे. काशीद, मगाशी काशीद जे ब्रिज गेलं, त्याच्यानंतर ते मंदिर गेलं, गणेश मंदिर. त्याच्यानंतर गणेश मंदिरच्या ऑपोजिट साईडने इकडे आल्यानंतर फर्स्ट काशीद बीच लागतं. त्या काशीद बीचच्या इथे थोडं वेळ बघू, थांबलो तर थांबू, नाही तर कल्टी मारू आणि पुढे कुठेतरी स्टॉप घेऊ. पद्मदुर्गला जातो आहे थोडे, कारण तिकडे पण स्टॉप घ्यायचा आहे. आता कोकणात गेल्यानंतर तुमका माहिती आहे काय बघू आणि काय नको असंच असतं. आता थेट चाललो आपण पद्मदुर्ग. हे जे आहे ना सगळे रील्समध्ये फक्त बघितलेलं होतं बस, आता हे प्रत्यक्षात बघतोय, त्याच्यामुळे जाम भारी वाटतंय जाम. एक एक दीड एक महिन्यापूर्वी हे सगळं मी रील्समार्फत बघत होतो, आता स्वतः बघतोय, त्याच्यामुळे काय वाटतं माका आम्ही तुमका आता कसं सांगू असं ह्याच्या माझ्यामार्फत तुमका बघ गावता. तर व्हिडिओ तुम्ही बघित राहा, मध्ये मध्ये लाईक करीत राहा. तुमचा सपोर्ट भेटलो तरच मी पुढे पुढे जातले आणि पुढे पुढे मग अजून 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 वाटत राहतला की अजून मी व्हिडिओ टाकी. समोरसून जर रिस्पॉन्स दिलो तर थोडासा वाटतं की हा काहीतरी लोकांका आपला पोचता. की लाईक्स नाही इले, व्ह्यूज नाही इले तर माका पण मजा येवची नाही. हो, सबस्क्राईब तर कराच तुमचाच चॅनल हा. मरा मालवणी माणसाक मालवणीच सपोर्ट करतले मालवणी माणसाक, बाकी बाहेरची पण असत त्यांचा पण खूप प्रेम भेटता. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करीत जा मित्रांनो, तर माका भारी वाटतला, तुमका भारी वाटतला व्हिडिओ बघूक. अजून अजून आता ही कोस्टल राईड प्लॅन केलीच असा, असं अजून पुढचे पण खयले खयले प्लॅन करीन. मी फक्त तुमच्याकडसून शंभर टक्के द्या, मी माझ्याकडसून शंभर टक्के नक्की द्यायचा प्रयत्न करते. आता इतक्या घेतलं या कॅमेरा बिमेरा, हे चांगले चांगले व्ह्यूज असं खंय खंय जाता येतात दी-, तुमका दाखवण्यासाठीच घेतलंय. बाकी तुमका व्ह्यूज वगैरे आता का कमी सोडू नाही, फक्त वायच आणखी वाढान सबस्क्राईब. मग ड्रोन घेते बघा, टाकते कांडाप काढून वरसून सगळा हेलिकॉप्टर येऊ सगळे. मग माका कमेंट वगैरे इल्ले इंस्टाग्रामवर कोण कोणी कोणी सांगितलेला, माझे जवळचे मित्र त्यांनी पण सांगला कोणी काय वाईट असं अँगल वाईज वर घे खाली कर, आवाज येणार ना तुझो. ठीक आहे, आता कॅमेरा बरो होतो पण ठीक आहे, तेवढ्या पैशात तेवढंच कॅमेरा परफॉर्मन्स देतो, म्हणून मी आपला अपग्रेड केलं कॅमेरा. आता ह्या कॅमेऱ्यात कसा मारी अल्ट्रा भेंडी सगळा बघा, मी बघते तितक्या सगळा तुम्ही बघा, म्हणून कॅमेरा अपग्रेड केलाय. आज क्वालिटी पण मस्त आहे आता नवीन कॅमेऱ्याची. कोणता तरी लगीन वाटतंय सर.
चला चला, तर मोठा दुकान आहे त्याच्यामुळे वाईट सांभाळून जरासा लागता, बघूचा लागतं पाठीपुढे काय हा. वळणावळणाचे रोड गुळगुळीत आणि तुळतुळीत, त्याच्यामुळे कॅमेरा बंद करू की चालू ठेवू, खय आणि खय काय रेकॉर्ड करू तास समजणार नाही, कारण व्ह्यूजची कमतरता कोकणात कमी होतली असं कधीच नाही होता. तर मित्रांनो आपण आता मुरुड बीच आहे आणि एक्झॅक्ट याच्या इथून मुरुड बीचवरून पद्मदुर्गा फोर्ट दिसतो. पण आता वाजले दुपारचे एक वाजत आला, हा टायमिंग तर काय तिकडे जायचं नाही आहे, दुपारचं भरपूर ऊन आहे आणि सोबत आपल्या लेडीज आहे आणि लहान पोरी पण आहेत, म्हणजे लहान एक मुलगी आहे, त्याच्यामुळे आता नाही जात, जेव्हा परत कधीतरी व्हिजिट करू त्यावेळी जाऊ. तर तोपर्यंत आम्ही इथूनच आता एक ड्रॉइंग शॉट बघतोय, तो इथूनच दाखवतोय किनाऱ्यावरून की पद्मदुर्ग कुठे आहे. हा दिसतोय तो पद्मदुर्ग किल्ला आहे.
वरवर शांत भासणारा हा समुद्र आपल्या पोटात खूप काही सामावून घेत असतो. किनाऱ्यावर पुन्हा पुन्हा येणाऱ्या लाटा याची जाणीव करून देत असतात की आयुष्यात किनारा हा असायलाच हवा. पुरातनातील कथा आठवून पहा. आज जे काही आहे ते समुद्र मंथनातूनच निर्माण झाले आहे. समुद्र निर्माण आणि विसर्जन याचं जणू प्रतीकच. सकाळचा समुद्र म्हणजे एक नवे आव्हान आणि संध्याकाळचा समुद्र म्हणजे अगदी स्थितप्रज्ञ, धीरगंभीर, एखाद्या साधूसारखा विचार करायला लावणारा. प्रत्येकाच्या आयुष्यात समुद्र लपलेला असतो आणि तो कदाचित बाहेर येतो जेव्हा तुम्ही समुद्राशी काही क्षणापुरते का असेना समरस होता, तेव्हा जरूर एखाद्या संध्याकाळी किनाऱ्यावर पाय ओले करावे.
मुरुडच्या बीचवरतून आता पुढचा नेक्स्ट स्पॉट आहे आमचा हरिहरेश्वर आणि बहुतेक आज राहायचं पण स्टे पण तिथेच करू. ते कसं काय पोचतोय, किती वेळ जातोय वगैरे डिपेंड. प्लान तर तोच आहे. तो बघा मुरुड किल्लो. बाकी आपले कोकणातले रस्ते एक नंबर, व्ह्यूज मात्र भारी भारीच भेटलेले, जबरदस्त एकदम कडक कडक. मित्रांनो, हा जंजिरा किल्ला, याच्या इथे थोडा वेळ थांबलो आहे मस्तपैकी. हा जबरदस्त ऊन पण कडक लागतोय. वाजले आता दुपारचा दीड वाजलाय, परफेक्ट दीड वाजलाय, दाखवू शकतो. सो कसं वाटतंय आता? नेक्स्ट प्लॅन काय आपला? नेक्स्ट प्लॅन
एकदम छान छान वाटते. नेक्स्ट प्लॅन हाच की फक्त कोकण कोस्टल राईड करायची. गोव्यापर्यंत जाऊ की नाही जाऊ, पण कोस्टल राईडनी, कोस्टल रोडनी पुढे जात राहू.
पुढचं
जिथपर्यंत पोहोचू तिथपर्यंत पोहोचू. जेव्हा पण आपली ऑफिशियल कमिटमेंट जशी जशी येईल तसे तसे आपण return back to pavilion.
त्याशी return back to home, pavilion.
Yes,
तर चलो. माडाच्या बागे कसे काय लाईनीत लावलेले आहेत एकदम. हळू ये रे बाबा, आमका टाकशी ढकलू नडे काहीतरी. तर फायनली आपल्याला पटापट जेटी पण भेटली लगेच, जसे आलो तसे लगेच जेटी पण भेटली. जास्त वेळ न घालवता, नाहीतर दोन दोन तास थांबावं लागतं. सो मित्रांनो, फायनली आपली बोट स्टार्ट झालेली आहे. त्या तिकडे होती सिग्नलला, तिकडनं आता आपल्या बाईक सगळ्या इकडे पार्क केल्यात.
लेकिन लोकेशन पता नहीं था, लेकिन कहाँ पे एग्जैक्टली दिखा दो. वो वहाँ से आ रही है और हम लोग यहाँ से वहां जा रहे हैं.
तर मित्रांनो, आपल्या बाईक सगळ्या इथे लावल्या, पार्क केल्या आहेत मस्तपैकी. छोटीशी फेरी बोट आहे. फर्स्ट टाईम हे सगळं एक्सपिरियन्स करतोय, फर्स्ट टाईम, त्याच्यामुळे भारी वाटतंय हे सगळं. आपण ह्या मुरुड जेटीच्या इथे थांबलो होतो. गाड्या वगैरे बाहेर काढल्यात पटापट. आता वाजलेत जवळपास दुपारचे पावणे तीन झाले, टू फोर्टी फाय टायमिंग झालेला आहे. तो आपण आता जातो हा दिव्य आगार गणपती, सोन्याचा गणपती. बाकी रोड कंडिशन तर एक नंबर आहे इकडचे, जबरदस्त रोड आहेत. जेटीवरून बाहेर आल्यानंतर मस्त रोड भेटलेत.
दिनांक सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी संकष्टी चतुर्थी दिवशी मौजे दिवेआगार, तालुका श्रीवर्धन येथे श्री द्रौपदी धर्मा पाटील यांच्या वाडीत बागकाम करीत असताना आढळलेला सुवर्ण गणेश मुखवटा दिवेआगार येथील एक सुवर्ण गणेश मंदिरात ठेवण्यात आला. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार बारा रोजी मंदिरात दरोडा पाडून सुवर्ण गणेश मुखवट्याची चोरी झाली. संबंधित गुन्हेगारांना पकडून त्यांची सदर गणेश मुखवटा ह्या सोन्याचा लगड व गोळे या स्वरूपात जप्त करण्यात आला. उच्च न्यायालय मुंबई यांनी दिनांक एकतीस मार्च दोन हजार एकवीस रोजी दिलेल्या आदेशान्वये प्राप्त झालेल्या सोन्यापासून पुनर्गणनावर करून तयार केलेला श्री गणेशाच्या सुवर्ण मुखवट्याचे प्रतिष्ठापन दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी शुभमुहूर्तावर प्रतिष्ठापन करण्यात आली.
गणपती बाप्पा मोरया. मस्तपैकी गणपतीचा दर्शन घेतला, थोडा वेळ नाश्ता वगैरे केला आणि चाललो आता पुढे हरिहरेश्वरला. नाश्त्यामध्ये काय मिसळ खाल्ली, जास्त काय ना खाऊ, मिसळ खाल्ली आणि मस्तपैकी ऊसाचा रस मारलो, बस गेम ओके. आता डायरेक्ट संध्याकाळी काय आता दणकान जेवायचा. ते शूटिंगसाठी अलाव नव्हता, त्याच्यामुळे एका आतमधला दाखव भेटाक नाही, नाही तर दाखवला असता. सो चलो परत आता हरिहरेश्वरला रवाना सगळे. तर मित्रांनो आपल्या इथे दोन आजी भेटल्यात, त्या बोलल्या इकडे सरळ गेल्यानंतर श्रीवर्धन आणि या साईडला हरिहरेश्वर. सो आपल्याला जायचं आहे हरिहरेश्वरला. गणपती मंदिर सोडल्यानंतर इकडे येईपर्यंत मध्ये थोडासा पॅच खराब होता, पण बाकी रोड एकदम मक्खन, म्हणजे ज्याला गाडी लीन करायला वगैरे आवडतेच, एक नंबर रोड आहे, एक नंबर. अनुस्कुरा घाट सेम, अनुस्कुरा याच्यापेक्षा अजून टफ आहे. इथे बोर्ड बघू शकता, हरिहरेश्वरकडे मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग. अजून इथून नऊ किलोमीटर समथिंग आहे, मागे अकरा दिसलेला. अशीच पेटायत रवलं होतं, पाच मिनिटात पोचलेलो. जबरदस्त रोड कंडिशन, जबरदस्त. अशी गाडी पळवायला मजा येते ना, वा वा वा. आणि समोरचं धड होय येणार, नाहीतर मग काहीतरी घालतलं झाडीत आमका. हरिहरेश्वरकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे. सो बहुतेक इथे तिकीट तिकीट्स करावी लागते वरती जाण्यासाठी. तर फायनली मित्रांनो आपण हरिहरेश्वर मंदिराच्या या जवळपाशी आलो आहोत. श्री क्षेत्र हरिवर दक्षिण काशी.
ही सगळी आपली मंडळी. ही पालखीची एक व्हिडिओ तिथे लावली, व्हिडिओ नाही फोटो लावला आहे, श्री क्षेत्र हरिहरेश्वर, हरिहरेश्वराचा फोटो. आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाव आहे की नाही डाऊट आहे. सो इथे एक फोटो दाखवला आहे. मस्त कौलारू मंदिर आहे, भारीच. आणि हे दोन दीपमाळ, तीन कळस आहेत. हे फर्स्ट टाईम म्हणजे काही ठिकाणीच असतो असं तीन कळसवाला, बाकी ठिकाणी स्लॅबची किंवा एकच कळस असतो. आतमध्ये जाण्याच्या आधी इथे पाय वगैरे धुवून जावे लागतात. सो चांगली व्यवस्थापन आहे. सो बघू आतमध्ये अलाव आहे का मोबाईलसाठी, नसेल तर मग दर्शन घेऊन मी सांगेन आतला काय प हे होतं रिपोर्ट. तो उज्जैनची राईड केली होती त्यावेळी पण असंच होतं की कालभैरवचं पहिलं दर्शन घ्यायचं किंवा कालधर कालभैरवचं दर्शन घेतल्यानंतर ती उज्जैन राईडची पूर्ण कंप्लीट होत होतं असं असं होतं. सो त्याचप्रमाणे इथे पण तसंच आहे, कालभैरवचं पहिलं दर्शन घ्यायचं आणि त्याच्यानंतर श्री हरिहरेश्वर. सो चला आतमध्ये कॅमेरा अलाव आहे की माहिती नाही, पण बहुतेक नसेलच. दर्शन घेऊन येतो आणि डायरेक्ट दुसऱ्या ठिकाणी जाऊ, दुसऱ्या मंदिरात. चला आतमध्ये आल्यानंतर हे दोन मंदिर दिसतील, श्रीदेव हरिहरेश्वर आणि हे दुसरं एक मंदिर आहे श्री कालभैरव मंदिर. सो तर मित्रांनो कालभैरवाचं दर्शन घेऊन झालं, त्याच्यानंतर श्री क्षेत्र याचं पण दर्शन घेऊन झालं. आता खाली आलो बीचवरती सनसेटचं the sunset बघायला. जबरदस्त सनसेट दाखवतो बॅक साईडला. चलो पटपट चला.
अशा प्रकारे मित्रांनो हरिहरेश्वरचा सनसेट बघून झाला, हरिहरेश्वरचं दर्शन झालं, सनसेट बघून झाला, ड्रोन उडवून झाला. आता चाललो अकोमोडेशन आणि फूड शोधण्यासाठी. तर पाठी येत आहेत, आम्ही जरा पुढे जातो अकोमोडेशन शोधण्यासाठी. मित्रांनो फायनली अकोमोडेशन आम्ही इथे बुक केलं आहे. इथे जेवणाची सोय उत्तम आहे. आता टेस्ट वगैरे काही माहिती नाही, जेव्हा टेस्ट करेन तेव्हाच सांगेन. बाकी बाईक पार्किंग वगैरे सोय एक नंबर आहे. रूम्स पण चांगले आहेत, ए सी रूम घेतले आहेत. तर एकदा दाखवतो. बाईक इथे बाईक पार्क केल्यात व्यवस्थितरित्या बसल्यात इथे सहा बाईक. बाहेर जेवायचं बसायचं असेल तर इकडे छोटे छत्र्या पण लावल्यात. आउटसाईडचा व्ह्यू आहे. जी रूम घेतली आहे तिकडचा, दोन रूम घेतलेत, एक लेडीजसाठी आणि एक जेंट्ससाठी. ही आपली अशी अशी रूम, इथे दोघ जण झोपू शकतात, खाली दोघ जण, दोघ तीघ जण, चार जणपर्यंत झोपू शकतात. असा बाकी आपला पसारा आहे. टाटा ट्रान्सफरला लावला आहे. सो ओके, आजचा जर व्हिडिओ जर आवडला असेल डे वनचा तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, शेअर पण करा आणि चांगले चांगले कमेंट करा. अजून याच्या पुढचे पण व्हिडिओ अजून अजून चांगले बनवेल. तुम्ही मस्तपैकी फक्त एक लाईक ठोका बस, बाकी आपल्याला ओके एकदम. बाकी भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ते उद्या. सो तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट. Thank you.